शरीराच्या व्याधी जितक्या येतील तेवढं शरीराची बुद्धी, आपले मना, आपलं मन आणि बुद्धी चालत नाही. साधं उदाहरण घेतो, आपलं जर डोकं दुखत असेल किंवा सर्दी झाली तरी आपल्याला असं वाटतं की आज आपण काम करू नये. आणि सर्दीच येऊ नये किंवा डोकंच दुखू नये हे जर करायचं असेल तर त्याला व्यायामाची सारखी जोड असेल तर आपण चांगल्या पद्धतीचं काम करू शकतो. तर ही जोड आपल्याला देत असताना त्याला शास्त्रीय निकष असावेत असं मी त्यांना म्हणालो. आणि आता डॉक्टरांनी जेवढं आपल्याला सांगितलं, आता पॅथॉलॉजिकल टेस्ट सांगितल्या, म्हणजे जे आपण शरीराच्या तपासण्या करायला पाहिजे. कोणी काय करायचं हे पहिलं ठरलं पाहिजे, शरीराला मानवलं तेच ठरलं पाहिजे. आणि ते जर आपण नाही केलं तर आपल्याला लिगेमेंट तुटण्याचा फार मोठा धोका असतो. लिगेमेंट म्हणजे मसल आपले, आणि हे मसल तुटले ना की वर्ष 2 वर्ष माणसाला काही करता येत नाही. त्याचं नियंत्रण व्यवस्थित आहे का, मग त्याला कुठल्या प्रकारचा आपण व्यायाम केला पाहिजे, कुठल्या प्रकारच्या व्यायामाने त्याच्यावरती रोगावरती किंवा आलेल्या व्याधीवरती आपल्याला मात करता येते. रोग असा कारण व्हायरल किंवा पॅथॉलॉजिकल असतो आणि माणसाला ज्या व्याधी येतात त्या शरीराला झीज झाल्यामुळं झालेल्या असतात. त्याप्रमाणे खऱ्या अर्थाने हा पर्ल फिटनेस क्लब आता आपण जे सगळी त्याची इक्विपमेंट पाहिले, सगळं पाहिलं, फार स्टीम बाथपर्यंत डॉक्टरांनी केले, मला असं वाटतं की अगदी परिपूर्ण आहे. त्याचं उत्तम उदाहरण आहे, केरळला जर गेलात ना आपण आणि एक मसाज करून आला का 4 महिने तुम्हाला काही शरीराला वाटणार नाही. या सुविधा जर नारायणगावात आपल्याला मिळाल्या तर आपल्या प्रत्येकाची तब्येत चांगली राहील. आणि डॉक्टरांनी आणि त्यांच्या मुलांनी उत्कर्षणी जो आणि त्यांच्या कुटुंबाने जो आता उपक्रम राबवला आहे तो अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने करणार आहेत. त्यामुळं आपल्याला अगदी आमच्या वयाच्या माणसापासून तर ब्रह्मे काकाच्या वयाच्या माणसापर्यंत सगळ्यांनी हा व्यायाम केला तर काही फरक पडणार नाही. फक्त झेपल तसाच व्यायाम आपल्याला करायला लागेल आणि झेपल तीच फक्त इन्स्ट्रुमेंट वापरावे लागतील आणि आपल्या सगळ्यांना त्याचा उपयोग होईल. गावामध्ये हेल्थ कॉन्शियसनेस वाढेल.